नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करतोय महाविकास आघाडीचे उमेदवार जर सुधाकर घारे ठरले, पॉवरफुल झाले तर महाविकास आघाडीच्या सर्वेच्या माध्यमात सुधाकर घारे हे आघाडीवर आहेत. महेंद्र थोरवे फार पिछाडी असल्याचं बोललं जातं, कारण वेगवेगळ्या सर्वेंच्या लोकांशी मी माहिती घेतली, वेगवेगळ्या लोकांशी मी बोललो तर ही जागा जी महाविकास आघाडीला सहानुभूती मोठ्या प्रमाणात मिळू शकते आणि ही जागा जी आहे ती महाविकास आघाडीत जो कोणी उमेदवार असेल सक्षमपणे तो इथे निवडून येऊ शकतो, अशा प्रकारचे जे सर्वे ते आपल्याकडे हाती लागलेले आहेत. मात्र सुधाकर घारे जे आहेत आघाडीवर आहेत, महेंद्र थोरवे थोडेफार जे पिछाडीवर आहेत. साधारणपणे पाच दहा हजाराचा हा जो फरक आहे तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण सर्वेतल्या काही लोकांशी मी बोललेलो आहे जे सर्वे करतात, मात्र सर्वेतले काही आकडेवारी त्यांनी आपल्याला द्यायला नकार दिला, कारण अनेक गुप्त बैठका असतात, गुप्त सर्वे केलेले जातात आणि ते वेगवेगळ्या राजकीय लोकांना तिकडे सर्वे जे आहे ते त्यांच्याकडून करू करून घेतात आणि त्या लोकांना ते दिले जातात. त्यामुळे ते सर्वेतले काही लोक आपल्या ओळखीतले आहेत, त्यांनीसुद्धा मला सांगितलं की ही जागा महाविकास आघाडीला मिळाली ते जिंकून येऊ शकते, अशा प्रकारचा जो आहे कल जो आहे महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतोय. त्यामुळे सुधाकर घारे जे आहेत आघाडीवर आहेत, म्हणजे थोडं पिछाडीवर आहेत हे मात्र नक्की या क्षणाला तरी, कारण सुधाकर घारे ज्या सर सर्वेमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची जे कर्जतकरांची पसंत जी आहे सुधाकर घारेंना मोठ्या प्रमाणात दिसून येते, कारण अनेक संस्थेने जे सर्वे केले त्या सुधाकर घारे आघाडीवर आहेत असं आपल्याला दिसतंय आणि म्हणजे थोडे काही प्रमाणात पिछाडीवर आहेत. त्यामुळे सुधाकर घारे मतदारसंघात आमदार होण्याची संधी आहे, मात्र ही जागा कोणाला मिळते यावर सुधाकर घारेंचं आयुष्य आणि करिअर ठरणार हे मात्र नक्की.